पत्रकार परिषद घेण्याचं कारणच आहे की नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी क्रांती दिन या निमित्तानं आम्ही जो आज बदल हा झाला पाहिजे, कारण Mumbai तून मराठी माणूस हद्दपार होत चाललेला आहे. त्याचं षडयंत्र बेचाळीस वर्षापासून चालू आहे. ज्यावेळेस मिल बंद झाल्या, ह्या सगळ्या मिल नफ्यामध्ये होत्या, एकही मिल तोट्यामध्ये नसतानासुद्धा जो कायदा तयार केला आणि वेळोवेळी कायद्यात बदल आले आणि Mumbai तून Mumbai गिरणी कामगारांना हद्दपार करण्यात आलं. व्ही आर एसचं गाजर हे निमित्त होतं, पण या व्ही आर एस घेतल्यानंतर पुन्हा Mumbai त गिरणी कामगार आणण्याच्या समोर जो कायदेशीर जो कायदा झाला की Mumbai त गिरणी कामगाराचं पुनर्वसन करण्याच्या संदर्भात ज्या जमिनी दिल्या गेल्या, जशा मालकाला दिल्या गेल्या तशाच गिरणी कामगारांना दिल्या, पण मालकाला पूर्ण जमिनी त्यांच्या Mumbai त दिल दिल्या गेल्या, पण गिरणी कामगारांना सांगितलं जातं की Mumbai च्या बाहेर तुम्हाला घरी द्या. हा अन्याय आहे आणि हा अन्यायाच्या वाचा फोडण्यासाठी आम्ही नऊ ऑगस्टला आम्ही त्या ठिकाणी आंदोलन सुरू करतो आहोत. एकंदरीत मराठी माणसाचं Mumbai तनं होणारं जे खच्चीकरण आहे की जी काही Mumbai तून हकलपट्टी आहे, हे कुठे ते थांबण्याचा हेतू आहे. आणि मालकाने या जमिनीवरती प्रचंड पैसा कमवलेला आहे, तर त्यांच्यावरती जर कर लादला तर संपूर्ण गिरणी कामगारांना Mumbai त विनामूल्य पुनर्वसन होऊ शकतं. हे वेळोवेळी आम्ही दाखले दिलेले आहेत, पण ह्या दाखल्याचा कुठेही विचार केला जात नाही आहे. पण आज पैसे देऊनसुद्धा भरूनसुद्धा लोकांना आज घरं ताब्यात दिली जाणे अत्यंत क्रूर पद्धतीचं गिरणी कामगारांना वागणूक दिली जाते. म्हणून मुख्यमंत्र्यांना आम्ही म्हणतो की गिरणी कामगार का तुमचा लाडका नाही आहे? आज निवडणुकीच्या तोंडावरती तुम्हाला लाडकी बहीण दिसते, मग गिरणी कामगार तुम्हाला का दिसत नाही आहे? त्याच गिरणी कामगारांची तुम्ही मुलं आहात म्हणून वेळोवेळी दाखले दिले जातात, मग तुमच्या बापाला तुमच्या वडिलांना न्याय पाहिजे की नको? हा तुम्ही न्याय कधी देणार? हा सवाल आम्ही आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आज मुख्यमंत्र्यांना विचारतो.
एकूण किती गिरणी कामगार आपल्याबरोबर आहेत नंबर?
जवळजवळ तीन लाख गिरणी कामगारांनी Mumbai चा विकास आणि औद्योगिक क्रांती घडवलेली आहे. आणि आज Mumbai चा विकास घडवणारे तीन लाख रुपये होते, त्यामधले दीड लाख लोकांनी फक्त फॉर्म भरले आणि आज सत्ते सत्त्याण्णव हजार लोकांना पात्र केलं जातं. बहुतांशी गिरणी कामगारांच्याकडे पुरावे नसल्यामुळे त्यांना अपात्र केलं जात आहे. पुरावे असूनसुद्धा काही लोकांनी फॉर्म भरले नाहीत म्हणून त्यांना अपात्र केलं जातं आहे. तर आमचं म्हणणं आहे की जास्तीत जास्त गिरणी कामगारांचं ज्यावेळेस Mumbai त पुनर्वसन होईल त्यावेळेसच खऱ्या अर्थानं संयुक्त मराठी Mumbai चळवळीला न्याय मिळेल किंवा संयुक्त महाराष्ट्राला न्याय मिळेल.
किती संघटनेचा आपल्या आंदोलनाला पाठिंबा आहे?
आम्हाला सात संघटनांचा आंदोलनाला पाठिंबा आहे आत्ता.
हे बघा, हे सरकार, केंद्र सरकार, राज्य सरकार लोकांसाठी बनलेली आहे आणि हा Mumbai चा विकास करण्यासाठी जास्तीत जास्त कोणी पाठ घेतला असेल तर Mumbai चे कामगार लोकांनी, मिल कामगार लोकांनी घेतलेले आहे. त्यासाठी आमची लढाई एक बरेच वर्षापासून चाललेली आहे.
मी यांना संपूर्ण मदत करतो, क्योंकि खरोखर यांची लढाई जो आहे तो त्यांच्या हक्काची लढाई आहे. तुम्ही बाकीचे लोकांना सगळ्यांना लोकांना घर देत असेल तर ह्या लोकांना का नाही? आपण वार्ता करता की एवढे क करोड घर देऊ, एवढे करोड घर देऊ, एवढे लाखा घर देऊ, परंतु ॲक्च्युली ज्यांच्या ज्यांना द्यायला पाहिजे घर त्यांना प्रथम द्या. आणि आपण बोलले होते त्यावेळी, पण सरकार तो सरकारच आहे ना, त्यावेळी बोलले होते तेहतीस पर्सेंट जमीनमध्ये आपण तिथे राहणारे जे लोक होते, जो काम का कामगार होते, त्या लोकांना सर्व कामगारांना आपण त्यांना घरची व्यवस्था करून देऊ. तर ते का करत नाही आणि होऊ शकते. आणि त्यासाठी हे लोक तो एवढ्यापर्यंत तयार आहे की तुम्ही काहीतरी पाहिजे तर तुम्ही काहीतरी पैसे घ्या, परंतु आम्हाला घर इकडे द्या, आम्हाला लांब फेकू नका. याला ज्याला समजून घ्या की पुढे पालघरचे पुढे गेले राहायला गेले आणि ह्या बाजू कल्याणचे पुढे गेले आणि इकडे यायचं असेल दोन तीन तास असंच बिघडणार आहे, त्यासाठी तुम्ही इकडेच घर द्या आणि ते जे काय पैसे होईल ते आम्ही भरायला तयार आहे. त्याच्यासाठी आमची बँक आहे निवारा कॉपरेटिव्ह बँक, ते त्यांना फायनान्स करण्यासाठी पण तयार आहे, म्हणजे त्यांना लोन देण्यासाठी पण तयार आहे. आणि फक्त आम्ही गव्हर्नमेंटला सांगतो की तुम्ही त्यांना जमीन द्या आणि बाकीची सगळी व्यवस्था आम्ही करू, फक्त तुम्ही त्यांना न्याय द्या, अशी आमची मागणी आहे.